श्रीराम मंदिर स्थापना दिनानिमित्त कराड तालुक्यातील सुर्ली या ठिकाणी बुधवारी रामायण कथा सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. हरिभक्त पारायण सोनाली करपे, श्री क्षेत्र सद्गुरू कल्याण स्वामी संस्था चकलंबा यांनी रामायण कथा सादर केली. भक्तिमय वातावरणात त्यांनी रामायण कथा सादर करून सर्व श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. या रामायण कथेसाठी श्रीराम वारकरी संस्था आरेवाडी येथील दोनशे पन्नास बाल वारकऱ्यांनी सहभाग घेतला होता. याचबरोबर अतिशय सुंदर मृदंग वादनही यावेळी सादर करण्यात आले. हरिभक्त पारायण गणेश महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली बाल वारकऱ्यांनी मृदंग वादन सादर केले. हे मृदंग वादन ऐकून श्रीराम भक्त तल्लीन झाले होते. अयोध्या येथील राम मंदिराच्या स्थापना दिवसानिमित्त रामकृष्ण वेताळ युवा मंच कराड उत्तर यांच्या वतीने या संगीतमय रामकथा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यास कराड तालुक्यासह कोरेगाव, खटाव, सातारा या तालुक्यातील रामभक्तांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. सकाळी आठ ते सायंकाळी दहा वाजेपर्यंत विविध कार्यक्रम या ठिकाणी सादर करण्यात आले. या सर्व कार्यक्रमात आबालवृद्ध आणि महिलांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. रामायण कथेचे हे सलग दुसरे वर्ष आहे. दरवर्षी या कथेला मोठा प्रतिसाद लाभत असतो. कराड उत्तरचे नेते व भारतीय जनता पार्टीचे किसान मोर्चा प्रदेश सचिव रामकृष्ण वेताळ यांच्या पुढाकारातून रामायण कथा सोहळा आयोजित करण्यात आला होता. विविध पदाधिकाऱ्यांनी या सोहळ्यामध्ये सहभाग नोंदवला. कार्यक्रमासाठी सकाळपासूनच सुर्ली गावात रामभक्तांनी तसेच ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. रामकृष्ण वेताळ यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी या सोहळ्याचा आनंद लुटला. भव्य प्रमाणात साजरा करण्यात आलेल्या या कार्यक्रमामुळे सुर्ली गावात नवचैतन्य निर्माण झाले होते. यावेळी मोठ्या प्रमाणावर रामभक्त, ग्रामस्थ उपस्थित होते.